नमस्कार मित्रांनो, मी Sanjay. मुंबईत घर घेताना ब्लॉग दोन हा मी आता सुरू करतो आहे. हा फ्लोअर प्लॅनमध्ये आमच्या रूमचं लेआउट आहे, हॉल, किचन, टॉयलेट आणि बेडरूम. तर आता तुम्ही पाहू शकता, हीच ती जुनी बिल्डिंग जी आता रिडेव्हलपमेंटला गेलेली आहे. एप्रिल बावीसला मी हा घेतलेला फोटो आहे. आता ही बिल्डिंग पाडून नवीन बांधकाम सुरू होईल, त्याचं मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये अपडेट देणार आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ती जुनी बिल्डिंग तोडली गेलेली आहे आणि हे स्प्लिनचं काम चालू आहे. या दरम्याने आमचं हाऊसिंग लोनची प्रोसिजर चालू होती. हाऊसिंग लोन आम्ही एल आय सीमधनं घेत होतो, त्यामुळे कागदपत्र, डॉक्युमेंटेशन यासाठी बराच वेळ गेला. इथे हे जे बांधकाम चालू आहे स्प्लिन टाकण्याचं, आणि हे फोटोज घेतले जानेवारी दोन हजार तेवीसला मी घेतलेले आहेत आणि सप्टेंबर दोन हजार बावीसलाच आमचं रजिस्ट्रेशन झालं होतं, म्हणजे स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन. मीनवाईल ही प्रोसिजर चालूच होती. त्या दरम्यान आम्ही ह्या साईटला भेटत येतो, मी आणि माझी वाईफ, आणि तसे तसे फोटोज घेत आम्ही अपडेट देत होतो तुम्हाला. प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे बिल्डरांच्या ऑफिसमध्ये जाणं येणं होतच होतं आणि हे जे प्रोजेक्ट्स आहेत आमच्या बिल्डरांचे, त्यापैकीच एक आमची बिल्डिंग अशी दिसेल जेव्हा पूर्ण होईल तेव्हा. तेच मी आणि वाईफ शोभा आम्ही बघून घेतो आहे बाकीचे पण प्रोजेक्ट. मित्रांनो, इथे पाहू शकता बरेच प्रोजेक्ट कंप्लीट झाल्यावर कसे दिसतील याचं त्यांनी फोटोजमध्ये हे मेन्शन केलं. इथे आमचं तुम्ही पाहू शकता, आता जे मी खूण करून दाखवते तुम्हाला ती आमची बिल्डिंग असेल, जी पूर्ण होईल तेव्हा ही अशीच दिसेल. पाहून घ्या तुम्ही, हे बघा, जे इंडिकेट केलेली जी बिल्डिंग आहे ती पूर्ण होईल तेव्हा अशीच दिसेल. तर मित्रांनो, मुंबईत घर घेताना भाग दोन हा इथेच थांबवतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, फॉलो करा. बिल्डिंगच्या बांधकामाची पुढची स्टेप पाहत राहा. Thanks for watching.